सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला संक्रांत आलेली आहे. तिचं वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे. या संक्रांतीने यंदा यावर्षी काळे वस्त्र धारण केलेले आहे. हातात भाला आहे, हळदीचा टिळा लावलेली आहे. वयाने ती वृद्ध आहे. वासाकरता दुर्वा हातात घेतलेले आहे. ती चित्रान्न भक्षण करते. ती ब्राह्मण जातीची आणि भूषणार्थ तिने सोनं धारण केलेलं आहे. मकर संक्रांतीला पवित्र नदीत स्नान करणे, दान करणे, पुण्यकर्म करणे, तसेच सूर्यनारायणाला पाण्याने अर्घ देऊन पूजा करणे या महत्त्वाच्या गोष्टींना खूप खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून काही नाही करता आलं तुम्हाला मकर संक्रांतीला तरीही चालेल. पवित्र नदीवर नाही जाता आलं जाता आलं तर मी म्हणेन जा आणि पवित्र नदीत स्नान करा. आणि नाहीच जाता आलं घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत स्नान करा आणि दान थोडंसं झालं तुम्हाला गरिबांना तर दान करा आपल्या ऐपतीनुसार. अगदी थोडंसं दान केलं तुम्ही, दहा रुपयाचं जरी दान केलं तरी चालेल. सकाळी आंघोळीनंतर सूर्यनारायणाला पाण्याने अर्घ द्यायला विसरू नका, पूजा करायला विसरू नका. ह्या गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहे मकर संक्रांतीला. काही नाही करता आलं तुम्हाला मकर संक्रांतीला तरीही चालेल, पण हे दान पुण्यकाम नक्की करा. तर बऱ्याच मंडळींना असा प्रश्न पडलेला आहे, यावर्षी संक्रांतीने काळा रंग धारण केल्याने यावर्षी काळ्या रंगाचे कपडे वापरावे का, घालावे का? दरवर्षी काळ्या रंगाचे कपडे घालून आपण आनंदाने संक्रांत सा साजरा केला जातो, सण साजरा केला जातो. हा एकच दिवस असा असतो आपण बिनधास्तपणे काळ्या कपड्या घालू शकतो. पण यावेळेस संक्रांतीनेच काळा रंग परिधान केला आहे. आपल्या जुन्या चालीरीतीनुसार दरवर्षी संक्रांत जो रंग परिधान करून येत असते तो रंग त्या वर्षी वर्ज्य असतो. म्हणून यावर्षी यंदा काळ्या रंगाचे कपडे वापरू नका. ही अंधश्रद्धा नाही आहे. शास्त्रानुसार आपल्या हिंदू परंपरेनुसार ही श्रद्धाच म्हणावी लागेल, अंधश्रद्धा नाही. पण तुमचे विचार असतील की आम्ही नाही मानत या गोष्टी, तर तुम्ही सर्रास काळा रंग ह्या वर्षी सुद्धा वापरू शकतात. स्त्रियांना <clears throat> sorry स्त्रियांना काळ्या रंगाची साडी घालायचीच असेल तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी, भोगीच्या दिवशी तुम्ही घालू शकता किंवा किंक्रांतीला घालू शकता किंवा तुम्ही संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत आपण मा बायका आपल्या घरात हळदी कुंकूचा कार्यक्रम करतच असतो. त्या दिवशी जरी हळदी कुंकवाला तुम्ही काळ्या रंगाची साडी घातली, आनंदाने घालू शकता, आनंदाने हळदी कुंकू करू शकता. फक्त तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी, तुम्हालाच नाही मला पण, फक्त आपल्या सर्वांना संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान करायचा नाही. बाकी इतर दिवशी आपण काळा रंग घालू शकतो. तर संक्रांतीला काळा रंग घालू नका बस. तुम्ही हिरवा रंग, हिरव्या रंगाची छान साडी घाला, लाल रंगाची घाला, नारंगी रंगाची घाला, केशरी रंगाची घाला, पिवळ्या रंगाची घाला, गुलाबी घाला, चॉकलेटी घाला, मोरपिशी घाला. अगदी छान छान कलरच्या साड्या आपल्याकडं असतात, कपाट भरलेलं असतं. फक्त काळीच साडी घालावी असं नाही, ह्या वर्षी वर्ज्य आहे म्हणून घालू नका, इतर दिवशी घाला पण संक्रांतीला घालू नका. असे बरेचसे कलर मी तुम्हाला सांगितले, हिरवा, लाल, नारंगी, केशरी, पिवळा, गुलाबी, चॉकलेटी अशा रंगाच्या साड्या आनंदाने घाला आणि सण साजरा करा. नवरी नवी नवरी असेल तिने सुद्धा काळा रंग परिधान करू नका ह्यावर्षी. हे मी रंग सांगितलेले पाच सात, त्यातील एक सुद्धा रंग तुमच्याकडे साडी असेल तो तुम्ही परिधान करा आणि आनंदाने सण साजरा करा. तसेच या दिवशी जुन्या काचेच्या बांगड्या असतील, आदल्याच दिवशी करून घ्या हे काम. जुन्या काचेच्या बांगड्या असतील त्या काढून टाका, टाकून द्या आणि नवीन हिरव्या किंवा लाल रंगाच्या ह्या दोन रंगाच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या हातात घालायच्या आहे. काळ्या, पांढऱ्या, निळसर रंगाच्या अशा बांगड्या अजिबात आपल्याला चुकूनही मकर संक्रांतीला घालायच्या नाही. त्याचबरोबर लाखेच्या बांगड्यासुद्धा मकर संक्रांतीला घालणं खूप शुभ ठरतं. त्या टिकत नाही आणि कोणाला परवडत पण नाही जास्त, कारण त्या महाग असतात. तुमच्याकडं जर लाखेच्या एक किंवा दोन बांगड्या असेल, हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या तुम्ही भरल्या काचेच्या, त्यामध्ये एक किंवा दोन जरी का लाखेची बांगडी भरली तुम्ही तरी पण चालेल. आणि हिरव्या बांगड्या भरताना एक नियम असा जाणून घ्या की तुम्ही कासाराकडे गेलात तर त्यांच्याकडं डझनभर बांगड्या घेतल्या तर त्या मावशी देतातच, मावशी किंवा काका, कासार काका, कासार मावशी आपल्याला बाराऐवजी त्या तेरा बांगड्या देतात. म्हणजे एका हातात सहा बांगड्या आणि एका हातात सात. तुम्हाला थोडक्यात कळालंच असेल, एका हातात एक बांगडी जास्त घाला. मकर संक्रांत यावर्षी दोन हजार चोवीसला पंधरा जानेवारी सोमवारी आलेली आहे. या दिवशी लवकर उठायचं आपल्याला, स्त्रियांना घर दार आवरून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून द्यायचं, आंघोळ करायची मस्त, सूर्याला अर्घ द्यायचा. सूर्याला अर्घ दिल्यानंतर शिवशंकरांच्या मंदिरात जायचं, पाण्यात तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं जेवढं बेलपत्र असेल शिवशंकरांना वाहा आणि आपल्या दिवसाची आनंदाने सुरुवात करायची आहे. शिवशंकरांच्या मंदिरात आवर्जून जा, पाण्यात तीळ टाका, पांढरी टाका, काळी टाका, काळी टाकली तरी चालेल. शिवशंकरांना अभिषेक घाला. खूप म्हणजे प्रभावी उपाय सांगते मी तुम्हाला. शिवशंकरांना अभिषेक घाला आणि मकर संक्रांतीची सुरुवात करा. ह्या दिवशी वर्षभर तुम्हाला कशाची कमी राहणार नाही. मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रातील गृहिणींचा अतिशय आवडता सण आहे. या दिवशी महिला घर स्वच्छ आवरून निवरून नवीन वस्त्र परिधान करून दागिने नाकात नथ घालून तयार होऊन बोळक्यांची म्हणजे सुगड पूजा करून आपल्या संसारासाठी सुख संपत्ती धन धान्य कधीच कमी पडू नये म्हणून देवांजवळ मागणं मागतात, आपल्या कुलदेवीजवळ मागणं मागतात. पतीला आपल्या दीर्घायुष्य लाभावे म्हणून प्रार्थना करतात. मकर संक्रांतीसाठी पूजेत लागणारे साहित्य थोडक्यात सांगते. पाच बोळकी म्हणजे सुगड, एक पंती तुम्ही मातीची घेतली तरी चालेल, नवा पांढरा दोरा, हळदी कुंकू, नवीन एखादा कपडा, तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळ, ऊसाचे खांड, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार, हरभरे दाणे, बोरं व एखादी तामण अथवा स्टीलचे ताट, दिवा, अगरबत्ती, पाट अशा साहित्य घ्यायचे. पूजा कशी करावी? एक पा पाट मांडून त्यावर नवीन कपडा अंथरून त्यावर पाच बोळक्यांना दोरा बांधून घ्या गळ्याशी, त्यांना हळद कुंकू लावा. त्यामध्ये ऊसाचे काप, तिळगुळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार, हरभरे, बोरं असे घालावे. वरती एक पंती ठेवावी. हे सर्व एका स्टीलच्या ताटात किंवा तामान तामणामध्ये ठेवून व ह्या वस्तू एक नवीन कापड झाकून ठेवावे. त्याच्यासमोर निरांजन लावावे. अशा पद्धतीने अगरबत्ती लावावी व पाया पडून अशी पूजा करून घ्यावी आणि प्रार्थना करावी. माझ्या संसारात धन धान्य कपडा लत्ता कशाची कमतरता पडू नये व माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये अशी मनापासून प्रार्थना करावी आणि पाया पडून घ्याव्या. अशी साध्या सोप्या प पद्धतीने तुम्ही सुगड पूजा करावी. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. या दिवशी महाराष्ट्रात महाराष्ट्रातच काय पूर्ण भारतभर संक्रांती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तीळ व गूळ वापरून पदार्थ बनवण्याची आपली प्रथाच आहे. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी यांचा नैवेद्य बनवतात आणि देवाला दाखवतात. घरासमोर साफसफाई करून रांगोळी छानशी काढली जाते. नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून काळी साडी, हिरवी किंवा लाल, ह्या वर्षी तर काळी वर्ज्य आहे, तुम्ही हिरवी लाल साडी देऊन हळदी कुंकवाचा करंडा देऊन तिळगुळ वापरून त्याचे दागिने बनवून तिला ते परिधान करायला देतात नव्या नवरीला.
जावाई बापूंना चांदीच्या वाटीत तिळगुळ घालून द्यायची ती प्रथा आपल्या महाराष्ट्रात आहे, अजूनही आहे. संध्याकाळी महिलांना सुवासिनींना घरी हळदी कुंकाला बोलावून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची किंवा तांब्याची किंवा तुम्हाला जे वाण द्यायचं असेल प श्रीफळ, एखादं फळ वाण म्हणून दिले जाते. मकर संक्रांती या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, द्वेष, लोभ, भांडणे विसरून एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोलायचे व आपल्या स्नेह संबंधातील मैत्री कायम करायची असते. म्हणून या दिवशी म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करायची महाराष्ट्रात आपल्या प्रथा आहे. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून मलमलचे कपडे किंवा नवीन कपडे घालून संध्याकाळी लहान मुलांना सर्व घरी बोलावून बोलवण्याची पद्धत आहे. तेव्हा एका भांड्यामध्ये मोठं भांडं घेऊन त्यात चुरमुरे, तिळगुळ, साखर फुटाणे, बोरं, चॉकलेट मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावर हलक्या हाताने त्याचा अभिषेक करावा. हा लहान मुलांचा सोहळा इतका अगदी नेत्रदीपक असतो की बघतच राहावं असं वाटतं. सर्व लहान मुले गुण्या गोविंदाने ह्या सोहळ्यात भाग घेतात आणि आनंद लुटतात. मुलांना चॉकलेट, एखादे गिफ्ट गिफ्ट म्हणून भेट द्यावे, खायला प्यायला देऊन हा सो सोहळा साजरा केला जातो. मकर संक्रांतीला आठवणीने श्री स्वामींच्या मठात जाऊन स्वामींना तिळगुळ देऊन प्रत्येकाने आशीर्वाद घ्या. नंतर सर्व स्वामी सेवेकरांनी एकमेकांना तिळगुळ देऊन गोडाने संक्रांत सण साजरी करा. यंदा संक्रांतीने हळदीचा टि टिळा लावलेला आहे आणि सोने म्हणून आभूषण घातलेले आहे. पण हळदी आणि कुंकू लावल्याशिवाय हळदी कुंकू होत नाही, म्हणून हे नियम किंवा अंधश्रद्धा पाळू नये. फक्त आपण काळा रंग परिधान करू नये एवढंच मी सांगेल. जे आपल्याला जमेल तेवढेच नियम पाळायचे आहे, कारण आपण संक्रांतीपासूनच हळदी कुंकवाला सुरुवात करतो आणि संक्रांत देवीने यंदा हळदीचा टिळा लावलेला आहे, म्हणून हळद लावायची नाही असं नाही. आपण हळदी कुंकू देऊनच आपण सण साजरा करायचा आहे. आणि हळ संक्रांती देवीने आभूषण म्हणून सोन्याचे दागिने परिधान केलेले आहे, सोने धारण केलेले आहे, म्हणून आपण सोने धारण करायचे नाही का असं नाही. मंगळसूत्र घाला, पाटल्या घाला, टोंगल घाला, तुमच्याकडं असतील ते दागिने घालून चांगलं नटून थटून आनंदाने सण साजरा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.